अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राज्याचे महसूल मंत्री आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या लोणी येथील निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडी, एकलव्य आघाडीच्या वतीनं राज्यातील गायरान शासकीय वन गावठाण जमिनीवरची गोरगरीब आदिवासी भटकीविमुक्त दलित यांची जी अतिक्रमण आहे ती अतिक्रमण कायम करण्याच्या अनुषंगाने एक विराट मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला सामोरं जाताना त्यांनी त्याशी शब्द दिला होता की सोळा तारखेला आपण सगळ्या अधिकाऱ्यांच्या समवेत एक बैठक घेऊया आणि आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, सीओ, ॲडिशनल कलेक्टर, त्याचप्रमाणे फॉरेस्टचे, पुण्याचे आणि नगरचे अधिकारी अशा सर्व अधिकाऱ्यांच्या समेत प्रमुख पदाधिकाऱ्यांची दीड तास बैठक झाली आणि राज्यामध्ये या गरीब समूहाच्या बाबतीमध्ये भेडसावणारा जो अतिक्रमणाचा विषय आणि त्या जागेचा विषय जो आहे त्या विषयाने खूप चांगली चर्चा झाली. एकलव्य आघाडीचे अध्यक्ष अनिल जाधव, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अरुण जाधव, वंचित बहुजन आघाडीचे उत्तरेचे जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, योगेश साठे, त्याचप्रमाणे राहुरीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके पाटील, शेवगावचे तालुका अध्यक्ष प्यारेलाल भैसेक यांच्या समवेत अनेक पदा नेवाशाचे तालुका अध्यक्ष पोपट सरोदे, अनेक आदिवासी बांधव तालुक्यात आलेले आहेत. बैठक झाली, सविस्तरपणे चर्चा झाली आणि एक सकारात्मक तोडगा अधिकाऱ्यांना त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन गायरान जमिनीच्या संदर्भातले, त्याचप्रमाणे गावोगावच्या वनसमित्या पुनर्गठित करण्याच्या अनुषंगाने अनेक अशा समाजाच्या दृष्टीने हिताचे असे काही निर्णय आज या ठिकाणी झाले, त्यांनी या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं हा जो विजय आहे हा विजय आपल्या सगळ्यांच्या एकजुटीचा आहे. निसर्गाचा नियम आहे की नाक दाबलं की तोंड उघडत असतं. अधिकाऱ्यांच्या दारात वर्षानुवर्ष आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलनं केली, परंतु फक्त निवेदन द्या, भाषणं करा, निघून जा, म्हणजे खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी असतात त्यांच्या समोर हे आंदोलन होणं अपेक्षित असतं. म्हणून आम्ही मंत्र्यांच्या दारात आंदोलन केलं. आज मंत्र्यांनी बैठक लावली, राज्याचे मंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत आणि मग आणि त्यांच्याच संबंधित हा विषय होता अतिक्रमणाचा. बऱ्यापैकी पुढे हा विषय निकाली निघलेला आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे. आम्हाला अपेक्षा आहे की राज्यातल्या गोरगरिबांचे जी अतिक्रमण आहे त्या जमिनीवरची ती भविष्य काळामध्ये देखील निष्कासित कुणी करणार नाही. पूर्वीची जी अतिक्रमण आहे ती कायम होतील अशा पद्धतीचा निर्णय देखील आज या ठिकाणी झालेला आहे. हा आपल्या लढाईचा, संघर्षाचा विजय आहे. अशीच लढाई अनेक प्रश्न घेऊन वर्षानुवर्ष आपले प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्रश्न आपल्यालाच पुढे घेऊन जावं लागणार आहेत. ते प्रश्न घेऊन आपण पुढे जाऊया. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली पुढची लढाई आपण करणार आहोत. धन्यवाद.